नमस्कार मंडळी, आनंदी किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण फोडणीचं वरण बघतोय. प्रत्येक मराठी घरांमध्ये हमखास हे केलं जातं. नवशिक्यांसाठी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्यात कसं होईल ते आज आपण बघूयात. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण साहित्य बघून घेऊयात. सगळ्यात अगोदर मी एक वाटी तुरीची डाळ, चिमूटभर हिंग आणि अर्धा चमचा हळद टाकून वाफवून घेतलेली आहे. आणि इथे मी छोट्या आकाराचा टोमॅटो छानपैकी चिरून घेतलेला आहे. एक छोट्या आकाराचा कांदा बारीक चिरलेला आहे. त्यानंतर मी कोथिंबीर इथे चिरून घेतलेली आहे. चवीनुसार आपल्याला लागणारं मीठ मी घेतलेलं आहे. फोडणीसाठी आपण इथे राई आणि जिरं वापरणार आहोत. त्यानंतर आपण मिरच्या वापरतोय, हळद वापरतोय, कढीपत्ता वापरतोय. मिरच्या इथे मी पोपटी मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही लवंगी मिरच्या देखील घेऊ शकता. आणि 7 ते 8 लसूणाच्या पाकळ्या. बस एवढं साहित्य पुरेसं झालं. सगळ्यात अगोदर आपण गॅसवर कढई तापायला ठेवायची. कढई थोडीशी तापल्यानंतर आपल्याला यात 2 ते 3 चमचे तेल घालायचे. आपण तुपाची फोडणी देखील देऊ शकतो, पण सगळ्यात नंतर आपण 1 चमचा तूप वापरणार आहोत. कढई छान तेल छान तापलं की यात आपल्याला मोहरी घालायची. मोहरी आपल्याला कच्ची राहता कामा नये. मोहरी छान तडतडू द्यायची, फुलून द्यायची. त्यानंतर आपण यात जिरं घालतोय. जिरं पण छान फुललं की मग आपल्याला यात तुम्ही बघू शकता जिरं छान फुललंय. यानंतर आपण 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घालायच्या. लसूण तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. ज्यांना लसूण जास्त आवडत नाही त्यांनी कमी घाला. इथे आपण पोपटी मिरच्यांचा वापर केलेला आहे. मिरच्या पण छान तेलामध्ये परतून द्यायच्यात, कच्च्या ठेवायच्या नाहीयेत. सगळ्यात शेवटी आपल्याला यात कढीपत्ता घालायचा आहे. बघा, तुम्ही बघू शकता आपली फोडणी जास्त जळाली देखील नाहीये. जास्त करपट फोडणी देखील चांगली लागत नाही. एकदा हलवून घेतलं की आपल्याला यात थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. मी फोडणी करत असतानाच कोथिंबीर थोडीशी घालते. त्यानंतर फोडणी छानपैकी हलवून झाली की आपल्याला बारीक चिरलेला कांदा यात घालायचा आहे. कांदा आपल्याला जास्त परतायचा नाहीये, गुलाबीसर होऊन द्यायचा आहे बस.
कांदा आपला परतला की आपल्याला यात टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो आपल्याला जास्त बारीक करायचा नाही आहे, म्हणजे स्मॅश करायचा नाही आहे, तो दाताखाली आला तरी छान लागतो. फोडणीचं वरण हे प्रत्येक ऋतूमध्येच छान लागतं, त्यामुळे मराठी घरात हे केलंच जातं. आता आपण टोमॅटो बघू शकतो, टोमॅटो थोडेफार आपले नरम झालेले आहेत. यानंतर आपल्याला यात थोडंसं मीठ घालायचं आहे. डाळ शिजत असताना आपण मीठ घातलेलं नाहीये, त्यामुळे आपल्याला इथे मिठाचा वापर चवीनुसारच करायचा आहे. त्यानंतर इथे थोडीशी चिमूटभर आपण हळद टाकतोय, अर्धा चमचा आपण हळद टाकतोय. डाळ शिजत असताना मी अर्धा चमचाच हळद टाकलेली, त्यामुळे इथे मी परत हळदीचा वापर करते. आपली खमंग फोडणी तयार झालेली आहे. आता सगळ्यात शेवटची स्टेप म्हणजे आपण शिजवलेली डाळ यात घालूयात. शिजवलेली डाळ आपल्याला रवीने घोटून घ्यायची अजिबात गरज नाहीये, ती पातळ नंतर होतेच. याच्यात तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी घाला, म्हणजे तुम्हाला घट्ट आवडतं की पातळ आवडतं वरण, त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करा. मी इथे अर्धा ग्लासच पाणी ॲड केलेलं आहे एक वाटी डाळीसाठी. याच्यानंतर आपण इथे थोडीशी साखर वापरणार आहोत. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप केली तरीही काही हरकत नाही. इथे आपण थोडंसं घी घालतोय, तूप घालतोय, साजूक तूप घालतोय. तुम्ही साजूक तुपावर जरी याला फोडणी दिली तरी काही हरकत नाही, उत्तमच आरोग्यासाठी. आता इथे 3 ते 4 मिनिटं आपण फक्त उकळी येऊन द्यायची. या वरणाला जर आपण फोडणी व्यवस्थित दिली तर याचा घमघमाट अख्ख्या घरभर सुटतो, त्याच्यामुळे फोडणी जळता कामा नये याची तुम्ही खात्री घ्या. आणि ही जर तुपावर केली, साजूक तुपावर फोडणी दिली तर अतिशयच उत्तम. 3 ते 4 मिनिटं उकळून घेऊन आपण यावर कोथिंबीर पेरून घेतलेली आहे. कोथिंबीर मस्तपैकी छानपैकी टाकली, हिरवगार असं मस्त दिसतंय. फोडणीचं वरण आता रेडी झालेलं आहे. अतिशय झटपट पद्धतीने हे वरण कसं करायचं ही रेसिपी मी तुमच्याशी शेअर केलेली आहे, नक्की करून बघा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल अशी मी आशा करते आणि जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.